नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. मी अशोक मिस्त्री. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तळोजा सेक्टर 36चा परिसराचा एक आढावा दिला होता. तर आज मी या ब्लॉगमध्ये तुम्हाला इकडचा जे मार्केट आहे 1 किलोमीटरच्या सर्कलमध्ये ते दाखवणार आहे. आणि आज गणेश चतुर्थीचा मंगलमय दिवस पण आहे, तर मार्केटमध्ये काय काय उत्साह आहे ते पण आपण पाहूया. तर चला बाहेर पडूया आपण.
तर मी ब्लॉग नंबर 17मध्ये एक रिव्ह्यू दिलेला, फ्लॅटचा रिव्ह्यू. तर रिव्ह्यूमध्ये हे होल दाखवलेला मी. हे बघा, हे फ्रेममध्ये होल मारलेलं आहे. तर ॲक्च्युली हे चुकीनं नाही मारलं आहे, मला वाटतं एका सबस्क्रायबरने कमेंट केलेला की हा सेफ्टी डोअरसाठी दिला आहे, तर सगळ्या फ्लॅटमध्ये दिलेला आहे तो. मला पण तेच वाटतं, सेफ्टी डोअरसाठीच दिलेलं आहे. हे बघा, या फ्लॅटमध्ये पण मारलेलं आहे. तर तो होल मला वाटतं सेफ्टी डोअरसाठीच दिला आहे, तो एक सबस्क्रायबरने कमेंट केलेला, तर मला पण तेच वाटतं आहे. ठीक आहे, तर आता आपण बाहेर पडलो आहे आणि हे इकडचं शांत आहे वातावरण, कोणीच नाही आहे. चला, लिफ्ट जवळच आहे, 17 फ्लोअरवर आहे. 19 कुलजा सिम सिम. गणपती बाप्पा मोरया. चला डायरेक्ट खालीच भेटू.
आता जस्ट
बाहेर आलोय मी. तर इकडचं आता वातावरण बघा कसं छान वातावरण आहे. आणि ते केमिकलचा वास तर आहे, तर आपण ह्याला काही करू शकत नाही. कधी कधी जास्त, कधी कधी कमी येतो. तुम्ही बघू शकता इथे जसं मी आता बाहेर पडलो पाऊस चालू झाली. हे बघा, तर थोडा पाऊस कमी झाल्यानंतर निघूया आपण. त्याला पाऊस तर कमी होत नाही आहे, तर आपण निघूया. बाकी तुम्ही समोरच्या वातावरण बघू शकता कसं आहे, किती छान वातावरण आहे बघू शकता तुम्ही. आणि इथे पुढे पण ना थोडा डेव्हलपमेंट चालू आहे, ते पण तुम्हाला दाखवतो थोडासा पुढे. आता हा प्लॉट नंबर 1 आहे ना, तर हा तुम्ही पुढे बघू शकता. हा प्लॉट नंबर 2 आहे, सेक्टर 36 Plot no. 2. तर पुढे काय काय चालू आहे ना ते पण थोडा दाखवतो तुम्हाला. इकडचा हे गार्डन वार्डन बघा इकडचा.
बघा, हा मेन गेट आहे, हा मेन गेट तुम्ही इथे बघू शकता. हा प्लॉट नंबर 1 झाला. आता हे सुखसागर प्लॉट नंबर 1, हे प्लॉट नंबर 2. थोडा पुढे दाखवतो काय काय आहे. हे बघा, हा प्लॉट नंबर 2 आहे, सेक्टर 36 प्लॉट नंबर 2. पुढे पण माहिती नाही कोणतं कोणतं सेक्टर आहे ते दाखवतो सर्व. हा आहे प्लॉट नंबर 2चा सेकंड गेट. हे पण माहिती नाही चालू झालं आहे की नाही झालं आहे. हे आपण बंद गेट बंद करून ठेवलं आहे. अजून थोडं पुढे जाऊ आपण. हा सेक्टर 36 प्लॉट नंबर 2, याच्या जस्ट समोर आहे सेक्टर 34 प्लॉट नंबर 6. आणि पुढे रास्ता संपला, आता पुढे काहीच नाही आहे. बघा, पुढे काहीच नाही आहे. आता इथून परत मी युटर्न मारतो आणि जे रेग्युलरचा रस्ता आहे तो रस्ता घेतो आणि पुढे जातो. आता मी आलो आहे मेन रोडवरती, जिथे रोडचं काम चालू होतं ना, ज्याच्यामुळे पोझिशन थांबलेला, त्या रोडवरती आहे मी. तर हे रोडचं काम बघा, तसंच आहे. रोडमध्ये काय इम्प्रुव्हमेंट वगैरे नाही झालं आहे. स्ट्रीट लाईट वगैरे लावलेलं आहे. आणि हे समोर सेक्टर 36 हे माझी बिल्डिंग आहे, ते आहे इथे. आणि हे राईट साईडला तुम्ही बघू शकता, इथे लेबर कॅम्प आहे. तर लेबर कॅम्पमध्ये जसं की अतुल सांगत होता की हे सर्व कन्स्ट्रक्शन झाल्यानंतर जिथे लेबर कॅम्प आहे तिकडे हॉस्पिटल, स्कूल वगैरे येणार आहे, डीमार्टसुद्धा येणार आहे. तर असा फ्युचर प्लॅनिंग आहे. तर असा तो बोलत होता अतुल, जे शिर्के कन्स्ट्रक्शनचा एम्प्लॉई आहे, जे इकडचा सुपरवायझर आहे, तो बोलत होता. ठीक आहे, आता आपण पुढे जाऊया. पहिला लागला इथे धनश्री सोसायटी. पहिला धनश्री आहे, म्हणजे धनश्री, त्याच्यानंतर मोरबे. तर हा सेक्टर किती आहे? सेक्टर 37 आहे. सेक्टर 37 आहे, जस्ट याच्या समोरच आहे. हा लेबर कॅम्प आहे, लेबर कॅम्पच्या समोरच आहे. आणि मागे हे ब्लू बिल्डिंग तुम्ही बघू शकता कॅमेरामध्ये पण, हे ब्लू बिल्डिंगचे काम चालू आहे. तर बाहेर मी काढू नाही शकत मोबाईल, तर आज पाऊस चालू आहे. मोबाईल तर वॉटरप्रूफ आहे, पण जे आता रिसिव्हर लावलेलं आहे, माईकचा रिसिव्हर, ते वॉटरप्रूफ नाही आहे, तर खराब व्हायचे चान्सेस आहे. ठीक आहे, आता पुढे जाऊ. आता हा याच्या पुढे दुसरा जे गल्ली आहे ना, ते गल्लीच्या पुढे आहे मोरबे सोसायटी. आता जस्ट मी बाहेर आलोय, तर तुम्हाला इकडचा धनश्री सोसायटी दाखवतो. हा धनश्री सोसायटी आहे. तर जस्ट तिथून मी आता तो लेफ्ट टर्न घेतला, तर मेन रोड आहे तिकडे. हे बघा, इथे मेन रोड आहे.
आणि हा सरळ जातो तो ब्रिजचं काम चालू आहे ना, खारघरचा ब्रिज किंवा फ्लायओव्हर म्हणू, तो अजूनही ते चालू नाही झालं आहे. ते रेल्वे ते क्रॉस करण्यासाठी रेल्वे फाटक वापरायला लागतो.
मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता ब्रिजचं काम किती झालं आहे. हे बघा, हे ब्रिजचं काम एवढंच झालेलं आहे. आणि हे पण एक प्लॉट आहे, सेक्टर 37चा प्लॉट आहे. ठीक आहे, आता पुढचा दाखवतो तुम्हाला. मित्रांनो, आता मी परत बाहेर आलो आहे मेन रोडवरती. तर हे आपली सोसायटी सेक्टर 36 इथे आहे आणि हा रोड आहे. रोडचं काम पूर्णपणे झालं नाही आहे. आणि हे तुम्ही हे बोर्ड बघू शकता इथे, layout plan of Taloja Panchand Nagar phase 3. तर याच्या पुढचं जे आहे ना ते फेज 3मध्ये टाकलं आहे सिडकोने. हे बघा, याच्या पुढे सर्व फेज 3मध्ये आहे. हा धनेशी सोसायटी, हा सेक्टर 37, त्याच्यानंतर सेक्टर 36 आणि 34 तिकडेच आहे. आणि इथे पण अजूनही काम चालू आहे.
जसं बाहेर आलो आहे ना, तर आता किती मीटर बाहेर आलं असेल, मी 500 मीटर बाहेर आलो आहे. तर 500 मीटरला जास्त काहीच नाही आहे दुकानं वगैरे. तुम्ही इथे फक्त छोटे मोठे दुकान बघू शकता, चायनीजचे दुकान वगैरे आहे इथे. हे चायनीजवाले आणि ते फुलं हार वगैरे विकत आहे. तर मेन जे दुकानं वगैरे आहे ना, शॉप वगैरे, मेडिकल वगैरे, ते पुढे आहे थोडा, ते आपल्याला पुढे जावं लागेल थोडा. तर मोरबे सोसायटी ना, मोरबे गृहसंकुल, तिथून चालू होतो मेन. तर ठीक आहे, आपण आता पुढे जाऊया. तर मित्रांनो, जस्ट मी आता मेट्रो स्टेशन आहे, जे पेंधर मेट्रो स्टेशन त्याच्या समोरच आहे. तर हे बघू शकता तुम्ही मेट्रो स्टेशन. तर इथपासून आपण चालू करूया, काय काय अवेलेबल आहे, दुकान वगैरे कोणता आहे, शॉप कोणता आहे इथे. तर आता हा टर्न घेतो मी पहिला, हा इकडचा टर्न, नंतर मी तिकडचा पण दाखवणार आहे त्या साईडचा. ठीक आहे, चला तो इकडचा पहिला दाखवतो मी काय काय आहे. आणि त्या साईडला सेक्टर 36 Plot no. 1 वगैरे सर्व त्या साईडला आहे. आसावारी धनश्री सोसायटी सर्व त्या साईडला आहे. इकडचं तुम्ही बघू शकता मेट्रो स्टेशन जवळ हे सर्व शॉप्स वगैरे अवेलेबल आहे.
म्हणजे इथे काय बॅनरचं शॉप आहे, प्लायवूडचा शॉप आहे, नंतर बुटीक आहे आणि छोटा मोठा ढाबा टाईपमध्ये बनलेला आहे, रेस्टॉरंट वगैरे. हां, त्या साईडला पण बघा, हे थोडा फेमस आहे इथे. हां, हॉटेल नगरी तडका, चांगला जेवण देतात, स्वस्त. ठीक आहे, आता पुढे दाखवतो काय काय आहे. तर मित्रांनो, आता मी थोडा आतमध्ये आलो आहे, तर तुम्ही इथे पहिला बघू शकता, इथून आता मार्केट एरिया चालू होत आहे. तर बाजूला एक पेसिफिक टावर आहे आणि गोल्डन हाईट्स करून बिल्डिंग आहे, तो आहे. तर इथून आता मी राईट घेणार आहे. तर राईट साईडला भरपूर मार्केट आहे. ते समोर तुम्ही बघू शकता ओम मेडिकल आहे. नंतर इथे बेकरी बघा, Swift bakery, Neelkamal menswear, Bharti jewellers. आणि समोर बघा आपला मेट्रोचा ब्रिज दिसतोय. आणि ह्या साईडला पण भरपूर स्टोअर आहे, साईज स्टोअर वगैरे भरपूर आहे. ते बघा, असं भरपूर मार्केट आहे, दुकाना वगैरे भरपूर आहे. हे बघा, माझ्या राईट साईडला रेस्टॉरंट आहे. आता लेफ्ट घेतो थोडासा मी. इथे बघा खूप मोठा मेडिकल पण आहे. मी आतमध्ये गेल्यावर बघा इथे सोसायटी आहे. सोसायटी ठीक आहे, आतमध्ये काहीच नाही आहे, आतमध्ये पूर्ण सोसायटीच आहे. तर इथून मी युटर्नच मारतो आता, बाहेरचा दाखवतो. ठीक आहे, आतली सोसायटी पण बघा कसं आहे. आतमध्ये आलोय मी. परत आपण तोच रूटवरती आलोय. आता बाजूला बघा भरपूर शॉप्स वगैरे बंद आहे आज. भंगारवाले, भाजीवाले, म्हणजे दररोजचा लागणारे वस्तू ते तुम्हाला मिळेल तुम्ही जर आतमध्ये आलात तर. तर इथे एक छोटासा मार्केट होता, परत आपण तिकडेच आलो युटर्न मारून. आणि आजूबाजूला बघा भरपूर किराण्याचे दुकान आहे. हा एरिया फार डेव्हलप केलेला आहे. सेक्टर 36च्या साईडला डेव्हलप व्हायला अजून 3-4 वर्ष लागतील. तिकडे काहीच नाही आहे, म्हणजे 500 मीटरला 800 मीटरला काहीच नाही आहे तिकडे. हे बघा खूप मोठा मेडिकल इथे, the health forever chemist and drugs.
ठीक आहे, आता मेट्रो स्टेशन त्या साईडला जाऊ थोडा, तिकडे पण आहे भरपूर काही बघण्यासारखा. एक मोठा कॉलेज पण आहे त्या साईडला. तर इथून पहिला मी लेफ्ट घेतो, थोडासा पुढे जाऊन आहे. बाकी मोठा कॉलेज आहे तिकडे एक. तर इथून आता मी राईट घेतोय, तर राईट साईडला, राईट नाही लेफ्ट साईडला बघा, इथे एक मोठा कॉलेज आहे. हे बघा, हा माझ्या लेफ्ट साईडला कॉलेज आहे मोठा. तुम्हाला कॉलेज दाखवतो कोणता कॉलेज आहे. हा कॉलेज आहे बाळासाहेब ठाकरे विधी महाविद्यालय. बघा किती मोठा कॉलेज आहे. ठीक आहे, आता त्याला पुढे जाऊ आपण.
हा रोड जातोय ना, आता हा रोड डायरेक्टली आसावरी सोसायटी ना तिकडे जाणार आहे. हे झाला मोठा कॉलेज, म्हणजे तिकडे ज्युनियर कॉलेज पण आहे आणि डिग्री कॉलेज पण आहे. तो आजूबाजूचं बघा वातावरण कसं आहे. इकडचा एरिया थोडा डेव्हलप्ड आहे. हा फेज 2चा एरिया आहे. ते बघा आजूबाजूचा एरिया कसा आहे. तर तुम्ही बघू शकता आजूबाजूला किती बिल्डिंग्स आहेत ते. आणि बघा बाजूला काम पण चालू आहे भरपूर बिल्डिंगचा. आता हे पुढे जाऊन ना आपल्याला राईट घ्यायचं आहे आसावरी सोसायटीसाठी. आसावरी पण सिडकोची बिल्डिंग आहे. सेक्टर मी पण विसरलो, आता पुढे जाऊन सांगतो काय सेक्टर.
आता जस्ट थोडासा आतमध्ये आलोय मी. समोर मला वाटतं, हां हे समोर आहे ना आसावरी सोसायटी आहे. आसावरी सोसायटीचा जे एंड पॉईंट आहे ना तिकडे आहे मी. माझ्या लेफ्ट साईडला बघा, दुसरा जे लेबर कॅम्प बनवला आहे तो आहे, ज्या आसावरी सोसायटीच्या समोर आहे तो आहे.
हे बघा इथे हे आसावारी सोसायटी समोर, माझ्या लेफ्ट साईडला आसावारी सोसायटी आहे. सेक्टर 27, सेक्टर 27 आहे. आणि इकडे पण बघा भरपूर दुकान वगैरे आहे. इलेक्ट्रिकल हार्डवेअर, नंतर इथे पण छोटे छोटे मेडिकल आहे आणि बिल्डिंगच्या आतमध्ये पण आहे दुकान. इथे पण बघा भोजनालय वगैरे बनलेलं आहे. हे बघा साईडला बघू शकता तुम्ही. इथून थोडा राईट घेतो मी. इथे आतमध्ये पण आहे, आतमध्ये पण मी गेलेलो आहे. ठीक आहे, थोडासा आतमध्ये जाऊ आपण. आतमध्ये पण तुम्ही बघू शकता भरपूर मेडिकल्स आहे आणि भरपूर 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 डेव्हलप झालं आहे इथे पण. इथे पण बघा मेडिकल किती, मेडिकल तर भरपूर आहे इथे. आतमध्ये पण बघा किती प्रॉपर्टी बनवलं आहे आतमध्ये पण. ठीक आहे, याच्या आतमध्ये पण आहे भरपूर. इथून आता राईट टर्न यू टर्न मारूया आपण, परत तोच रस्त्यावरती जाऊया. छोटे छोटे दुकान इथे तर आहे, भरपूर दुकान बंद आहे आज. आज गणेश चतुर्थी आहे म्हणून बंद ठेवलेलं आहे. परत आपण तोच मेन रोड आहे ना आसावरीचा, आसावरी गृहसंकुलचा, तोच मेन रोडवरती जाऊया आपण. हे बघा बाजूला नर्सरी आहे, प्री प्रायमरी स्कूल आहे, ममता मेडिकल, भरपूर काही आहे. हे दवाखाना आहे बघा बाजूला, डिस्पेन्सरी. हे आसावरीचं मध्ये बघा गणेशोत्सव चालू आहे. हे आसावरी सोसायटीचा दुसरा गेट आहे. तर आजूबाजूला बघू शकता तुम्ही भरपूर दुकानं वगैरे आहे. आणि इथे पण एक हेल्थ फॉर एव्हर करून मेडिकल आहे, दोन होते, तिकडे पण होता ना, आपण तिकडे गेलेलो आतमध्ये, मेट्रो स्टेशनच्या आतमध्ये गेलेलो, तिकडे पण आहे एक.
ते आजूबाजूला बघा, आजूबाजूला पण कन्स्ट्रक्शन चालू आहे. आता हे आसावारी सोसायटीच्या समोर बघा, फळं वगैरे मिळत आहे आणि छोट्या छोट्या टपरी आहे, स्ट्रीट फूड वगैरे. संध्याकाळी मग खूप गर्दी असते, मला संध्याकाळी ॲक्च्युली यावं लागेल. आणि पूजेचं सामानसुद्धा इथे मिळत आहे संध्याकाळी. बघा इथे पण आहे बघ, फळंवाले आहे इथे. हा तिसरा गेट आसावारीचा. आसावारी पण खूप मोठा सोसायटी आहे. आता हे परत आपण आलो मेट्रोचा ब्रिज जिथे संपतो ना तिकडे आलो आता. परत आता मी चाललो सेक्टर 36 च्या इथे. हा लेफ्ट घेतोय आता मी. हे मारवा सोसायटी बघा, लेफ्ट राईट साईडला हे मारवा सोसायटी आहे. तर बस अजून काहीच नाही इथे. म्हणजे मला वाटतं संध्याकाळी पण यावं लागेल, संध्याकाळी थोडा जास्त गर्दी असते. असं भरपूर दुकानं वगैरे बंद आहे. मारवा सोसायटीमध्ये भरपूर काही मेडिकल शॉप वगैरे आहे. आणि हे पुढे धनश्री सोसायटी. तर ठीक आहे, हा व्हिडिओला मी आता समराईज करतो आणि इथेच संपवतो. तर सेक्टर 36च्या जवळ म्हणजे 800 मीटरला काहीच अवेलेबल नाही आहे, काहीच उपलब्ध नाही आहे, काहीच सुविधा नाही आहे. छोटे मोठे टपरे असतील, म्हणजे मटणाचे दुकानं वगैरे आहे, छोटे मोठे किराणाचे दुकानसुद्धा आहे. नंतर हा जे सोसायटी आहे धनश्री सोसायटी क्रॉस केल्यानंतर आपल्याला छोटा मोठा मार्केट एरिया भेटतो आणि तिथून मेन चालू होता मार्केट एरिया. आणि जेव्हा आपलं जे मेट्रो स्टेशन आहे त्या साईडला भरपूर काही अवेलेबल आहे. जेव्हा आपण जिथे आपण लेफ्ट घेतलेला तिकडे भरपूर काही अवेलेबल आहे. रेस्टॉरंट आहे आणि किराणाचे दुकान आहे आणि मेडिकल आहे, नंतर भरपूर काही आहे. पण मला फक्त एक मोठा हॉस्पिटल दिसला नाही, एकही मोठा हॉस्पिटल दिसला नाही. छोटा हॉस्पिटल आहे इथे एक, मोरबे नाही, हां मोरबे सोसायटीला एक छोटा हॉस्पिटल बनवलं आहे. छोटा हॉस्पिटल नर्सिंग होमसारखंच आहे तो आहे, छोटे मोठे नर्सिंग होम आहे इथे. आणि आतमध्ये एक मोठा कॉलेज आहे, ते पण दाखवला मी दुसऱ्या साईडला क्रॉस केल्यानंतर. आणि आसावरीचा जो रोड आहे, आसावरी सोसायटीचा रोड आहे, तिकडे पण असा भरपूर मोठा मार्केट आहे. तर संध्याकाळी मी कधी आलो नाही इथे, तर संध्याकाळी दाखवतो. संध्याकाळी थोडा मोठा मार्केट लागतो इथे. आता सध्या भरपूर मार्केट बंद करून ठेवलेलं आहे, मार्केट दुकानं वगैरे भरपूर बंद आहे. ठीक आहे मित्रांनो, हा व्हिडिओ मी इथेच संपवतो. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Till then good bye.